देवघरात आणखी कोणते कोणते देव असले पाहिजेत याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे. ब देवघर कसं असायला पाहिजे हे माझे यूट्यूबवर एक माझं पंडित शिवकुमारश्री हे माझं सबस्क्राईब करा चॅनल, हजारच्या वर माझ्या टी व्ही शोज त्यावर आहेत. तर त्यामध्ये देवघर कसं असावं ते डिटेल एक्सप्लेन केलेलं आहे. देवघरात सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचा भरलेला कलश पाहिजेच पाहिजे, त्यामध्ये नारळ हवाच हवा. ओके, कारण पंचतत्वाचा प्रभाव हा देवघरात तुमच्या असला पाहिजे. गणपती गणाधिपती पाहिजेच, बसलेला पाहिजे. लक्ष्मी बसलेली लक्ष्मी पाहिजे. पिंड जी आहे ती महादेवाची पिंड छोटीशी पाहिजे. पारस शिवलिंग बेस्ट, त्यामध्ये आपल्या ऑफिसमध्ये पारस शिवलिंग मिळतेच, ते वापरू शकता. म्हणजे दुसरं त्याच्या त्याच्या उच्च असं काही नाही. सगळ्यात महत्त्वाचं दगडाची जी पिंड असेल तर घरामध्ये बिलकुल ठेवू नका, घराचा पूर्ण ऱ्हास होतो, घरात कटकटी आजार पण वाढतं, छिन्न विच्छिन्न होतं. मोठं पिंड तर बिलकुल ठेवायचं नाही, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर काय ठेवू शकता तुम्ही, मी बालाजी तुम्हाला दिलेलेच आहे, तो ऑलरेडी दरवाजाच्या बाहेर तुम्ही लावताय. आणि लक्ष्मी आणि कुबेर देवता जे आहेत ते दर आपण पौर्णिमेला दर दिवाळीला पूजा करतो, तर यासाठी लक्ष्मी कुबेर जे आहे हे मुद्दा मी प्रोडक्ट काढलेला आहे की दिव्य मंत्र साधनेमध्ये बरेच सगळ्यांनीच घेऊन गेलेले यामध्ये.